ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
व्यक्तीला अस्तित्वाची, क्षमतांची आणि सामर्थ्याची जाणीव करून देते ते शिक्षण होय. हाच सिद्धांत मनाशी बाळगून कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉ.श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी होतकरू विद्यार्थ्यांना वह्या वाटण्याचा उपक्रम राबविला. सदर उपक्रमाला मोठ्या प्रमाणात चालना मिळावी यासाठी शिवसेना दिवा शहर प्रमुख माननीय रमाकांत मढवी यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेविका सौ दीपालीताई भगत आणि शिवसेना दिवा पूर्व विभाग प्रमुख उमेश अशोक भगत यांच्या शाखेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. प्रसंगी उमेश भगत यांच्या शाखेचे शिलेदार सूर्यकांत कदम, शिवसेना दिवा पूर्व उपविभाग प्रमुख संतोष पेढारी, शाखा प्रमुख अनिल मोरे, शाखा प्रमुख नरेंद्र पाटील, उपशाखा प्रमुख ज्येष्ठ शिवसैनिक ACD Patil आणि कार्यकर्ते सखाराम गोगावले, अवधूत पाटील, दिनकर बिटकर तसे इत्यादी कार्यकर्त्यांच्या सहकार्याने उमेश अशोक भगत यांनी वह्या वाटपांचा उपक्रम राबवून गरीब, गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षणाची ज्योत तेवत ठेवली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यालयीन व्यवस्थापक सचिन रोकडे, सागर पवार, सुजल पवार, अक्षय अडवळकर, विशाल इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.